नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीचं कटिंग बघणार आहोत. ज्या ताईंना कटोरीचे टोकं नकोय, कटोरी ब्लाऊजचा गोलाकार नकोय, ब्लाऊज समोरून प्लेन बसलं पाहिजे असं हवं असेल तर अशा पद्धतीचं कटिंग करा, ब्लाऊज अंगामध्ये अगदी छान बसेल. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. पॅटर्न बनवताना जर तुमची कप साईज जास्त असेल तर सुरुवातीला इकडनं अंतर सोडायचं आहे 1 इंच किंवा 1.5 इंच, कप साईजनुसार अंतर सोडायचं आहे किंवा अंतर नाही सोडलं तरी देखील चालणार आहे. मग आपण डायरेक्ट ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता आपण हे पॅटर्न बनवत आहोत 36 छातीच्या मापाचं, त्यामुळे सगळी मापं चार्टनुसार आपल्याला जी घेतलेली आहे. आज आपण हे बोटनेक मध्ये बनवत आहोत, लक्षात घ्या. 36 छातीचा आहे, बोटनेक मध्ये आहे, ब्लाऊजला तुम्हाला टोकही नकोय, तर त्यानुसार आपण हे कटिंग शिकतो. शोल्डर घेतलं मी 6.5 इंच, हे आंतरपट्टीने जोडून घेते. हे 36 छातीच्या मापाचा आज आपण पॅटर्न शिकतो. आणि मुंडा घेतला 6.5 इंच, हे आंतरपट्टीने जोडून घेते. त्यानंतर इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा भाग आला 9 इंच, त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं आहे. कमर घेराचं अंतर घेण्याची तशी गरज नाहीये, पण कमरघेर खूप कमी असेल तर, म्हणजे छातीच्या अंतरापेक्षा जर कमरघेराचं अंतर खूप कमी असेल तर कमरघेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करायचं आहे. मुंड्याचे आकार देण्यासाठी इकडच्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग केलं, आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग केलं, वरती शोल्डरपर्यंत हे आंतरपट्टीने जोडून घ्यायचं. आता हे आकार देण्याची सोपी पद्धत आहे, तुम्हाला फ्रेंच कर्व वगैरे वापरण्याची गरज नाही. ह्या मधल्या रेषेपासून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं, फक्त ह्या कोपऱ्यातच आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि ही जी आतली रेष आपण दिलेली आहे तिथून आपल्याला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा द्यायचा पुढच्या मुंड्याचा गोलाकार. हे झाले दोन्ही मुंड्यांचे गोलाकार. त्यानंतर आपण गळा खोली घेणार आहोत 3.75 इंच, गळा आहे 4 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच. हा बॉक्स बनवून घेते. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. इथे गळ्याला आकार दिला. आता गळ्याचे आकार तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुम्हाला थोडा पसरट हवा आहे तर तुम्ही ह्या कोपऱ्यात द्या, थोडा मीडियम हवा आहे तर असं द्या, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला गळ्यांचे आकार द्यायचे आहे. आता हे जे पॅटर्न आहे हे आपल्याला कपड्यावर वाढवावं लागतं, तर वाढवायचं कुठे हेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकाई व्यवस्थित समजणार आहे. इकडच्या बाजूकडनं म्हणजे काच बटन पट्टीच्या बाजूकडनं 3 इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचाचं मार्किंग केलं. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया.
पुन्हा वरती अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि हा योगपट्टीचा गोलाकार द्यायचा, अलगद खालून द्यायचा आहे. त्यानंतर ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 36 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भाग येणार 3.75 इंच. 3.75 इंच म्हणजे टेपवरचं 3 इंच आणि 6 रेषा. इथे उभा टक्स आपण घेणार आहोत 2 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. त्यानंतर ह्या टक्सपासून काच बटन पट्टीच्या बाजूकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि मुंढ्यात 1.5 इंचाचं मार्किंग करायचं. म्हणजे हे टक्सचं मार्किंग झालं. हे फोर टक्समध्ये आपल्याला ब्लाऊज शिवायचं आहे. ब्लाऊज अंगामध्ये अगदी छान बसतं. हा जो काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आहे हा आपण अर्धा इंच शिवायचा आहे. फिटिंगच्या बाजूचा टक्स शिवताना असं सरळपासून खाली तुम्ही कुठेही शिवा, पण सरळपासून असं वरती नाही शिवायचं, लक्षात घ्या. हा टक्स आपल्याला शिवायचा आहे 0.25 इंचाचा आणि मुंढ्यातला टक्स पण शिवायचा आहे 0.25 इंचाचा. ज्यावेळेस आपली साडी ट्रान्सपरंट असते, आपल्याला साईडला पदर सोडून जर तसं ब्लाऊज हवं आहे तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवा, म्हणजे अंगात प्रिन्सेस कट शिवा किंवा फोर टक्समध्ये शिवा, म्हणजे हे ब्लाऊज अंगात टोकं आल्यासारखं दिसत नाही आणि अंगात व्यवस्थित बसतं. फक्त हे कपड्यावर वाढवावं लागतं, हे लक्षात घ्या. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते समजावून सांग. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. दोन्ही भाग बघा, आपला कमी वेळात पॅटर्न तयार झाला, दोन्ही भाग इथे तयार झालेले आहेत. मागच्या भागाला आपण गळ्याचा आकार देऊन घेऊया. दोन्ही मागचा पुढचा गळा बोटनेक सेम आहेत. इथे गळा खोली घेतली 3.75 इंच, मागचा गळा पण आहे 4 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 4.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेते. इथे गळ्याला आकार देते. त्यानंतर खालचा टक्स आपण घेणार आहोत, आडवा टक्स घ्यायचा 4 इंचाचा आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 5 इंचाचा. गळा छोटा असेल तर ह्या टक्सची उंची मोठी घ्या, म्हणजे ब्लाऊज अंगात अगदी छान बसतो. ह्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे पूर्ण 1 इंच. याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचे आकार प्रथम कापूया. हे ब्लाऊज तुम्ही स्लीवलेस मध्ये पण शिवू शकता, म्हणजे बिना बाहीचं पण शिवू शकता. गळ्याचा आकार आपल्या आवडीनुसार द्यायचा आहे.
हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता ह्या ब्लाऊजला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. हा झाला मागचा भाग, हा झाला पुढचा भाग. पण मात्र हे पॅटर्न आपल्याला कपड्यावर वाढवायचं आहे. कोणतं? तर ज्या ठिकाणी आपण हे कटिंग केलेलं आहे, शिवण्यासाठी जेवढा कपडा लागणार आहे, अर्धा पाव ते अर्धा इंच पूर्ण हा भाग वरती आणि हा भाग एवढा पूर्ण, कारण शिवल्यानंतर हा भाग जोडला जाईल. मग जोडल्यानंतर आपलं फिटिंग हे तंतोतंत मॅच झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा इथे वाढवायचा आहे. जर तो वाढवायचा राहिला तर तुमचं ब्लाऊज फिटिंग करताना खालीवर होईल, कमी जास्त होईल, दोन्ही भाग तंतोतंत मॅच होणार नाही, एकसारखे जोडले जाणार नाही. त्यामुळे हे अंतर वाढवायला अजिबात विसरायचं नाही. बाकी सगळं ब्लाऊज आपल्या नेहमीच्या पद्धतीने शिवायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा किंवा हे ब्लाऊज तुम्ही स्लीवलेसमध्ये शिवलं तरी चालेल, बाहीला पायपिंग करा किंवा हातशिलाईची पट्टी टाका, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचं शिवण करू शकता. अजून काही अडचणी असेल तर कमेंट करा आणि तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.